आज बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओला म्हणजे आज योग आलेला आहे. अशा प्रकारे आमचे नाना मिस्त्री वचिष्ठ नाना पवार हे आज उद्घाटन करायला लागले आहेत, पाणी गरम करायला लागलेत आणि त्यांनी ही पहिली उडी मारलेली आहे.
आणि सुंदर असं गार पाणी.
आणि अशा प्रकारे आमचे अभिषेक शिंतोल मारणार आहेत आणि त्यांची शिंतोल नाही झुम नको करू, त्यांची शिंतोल ही खूप बघण्याजोगी असते. मला पण म्हणजे आवडते त्यांनी शिंतोल मारलेली. आणि अभिषेक म्हणजे आमचे काळे फार्म हाऊसचे मालक स्वपनांना काळे यांचे चिरंजीव. आणि ही बघा शिंतोल, या बहुत बढिया. अशा प्रकारे सर्वजण आज आले आहेत, डॉक्टर पण आले आहेत आपले सुरेश दामोदर डॉक्टर साहेब आपले उडी मारायला लागले आणि त्यांचा एवढं हंपो आहे बघायचं बघा. वा वा वा, पार मोबाईलपर्यंत पाणी आलेलं आहे. आणि आपले तिलिलिली <clears throat> yoga करत आहेत. त्यांचं काय पाहुण्याचं म्हणले मानस नाही, त्यांना सर्दी झाली म्हणले मस्तपैकी. ते म्हणले थोडंसं आता मी गोळ्या औषध घेतो, मेडिकल घेतो, त्यानंतर मी उद्या पोहेल. काल पण नव्हते ते. ताते आमचे दात साफ करते सध्या. निसर्गरम्य वातावरणामध्ये त्यांनी लिंबाची काडी घेतलेली आहे आपल्या याची, या लिंब कडुलिंबाची काडी घेतली आहे. तिकडे अण्णा पण दात घासतेत, त्यांचे पाहुणे मेहुणे पण दात घासत आहेत. आणि मास्तर बाहेर उभा आहेत, ते काय आतमध्ये अजून आले नाहीत. त्यांचा काय प्रोग्राम आहे काय कळा नाही गेले, ते पण दात साफ करतात. त्यांनी पण काडी घेतली लिंबाची. अशा प्रकारे आमचा गहू आता चांगला बऱ्यापैकी हे झाला आहे, बघा तुम्हाला दिसत आहे. हा मस्तपैकी आता हा काय झालं आ बाबा बाबा आमचे नानाने आज मस्तपैकी बघा ते पोहायचे शिकलेत मस्त. आणि ते न पाहता न हातपाय हलवता आता पाण्यावरती तरंगाळायला लागलेले आहेत ते मस्त. त्यांना पण आता ती कला अवगत झालेली आहे. असे आमचे वचिष्ठ नाना पवार ते आता मस्तपैकी पाण्यावर तरंगत आहेत. वा वा वा, छान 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 छान.
विहिरीच्या काठाला जे आहे ते काकडले म्हणा.
हा आणि हे नेहमीच काकडलेले असतात आमचे पंत. <laughs> पंत म्हणजे शिंदे.
त्यांची हिंमत व्हायला म्हणा.
हा त्यांची हिंमत व्हायना आहे. हा पण ते मारतील उडी आता. हा मारा शिंदे साहेब, चला. अशा प्रकारे त्यांनी आणि तात्याने ढकलून दिला त्यांना.
जे होय, ते सर जे आहे ते रोडवरच जायला लागले मला.
<laughs> नाही नाही ते यायला लागले तिकडं ते आता. <laughs> अशा प्रकारे सर्वजण मस्तपैकी एन्जॉय. ए काय म्हणणं आहे का, पाहुण्याची इच्छा आहे का?
सर्दी झाली मला.
सर्दी झाली आहे. आमचे भावी जिल्हा परिषद संस्था किंवा याच्यावरती ते क्रीडा म्हणून लागणार आहेत ते आमचे तिलेले भरत यादव सर, काही अडचण नाही, चपकास माणूस आहे मस्त. <laughs> गटकडे खाऊ नका अण्णा नाना.
एवढाच पाणी.
हां अशा प्रकारे अभिषेक पण, अभिषेक पाण्यावर तरंगायची कला अभिषेक पण शिकायला लागलेला आहे. तो शिकलेला आहे ऑलरेडी, पण तो हां त्या बघा, ही असते पाण्यावर तरंगायची कला. म्हणजे हातपाय न हलवता सुद्धा माणूस पाण्यावर तरंगू शकतो, पण श्वासोश्वासावर नियंत्रण ठेवावं लागतं. हातपाय जेवढे तुम्ही कमी हलवता तेवढे तुम्ही तरंगण्यामध्ये मस्त अवगत होता.
त्याला त्याची त्याला ए बॉल सर काय?
हां, असे असते.
हा बॉल सर का?
हां, हे कोण ना मारतात, कोण मारायला?
ते माग
हो मास्तर, मास्तर चाललेले आहेत हे आमचे शिवशारदा क्लासेस. आबा बाबा ओ बाबा ओ, पारलिंबाच्या शेंड्यालाच पाणी गेले यांचं. आणि बघा ह्या लाटा, समुद्रामध्ये लाटा कशा उसळत असतात तशा लाटा उसळत आहेत ह्या विहिरीमध्ये. विहीरच हादरती. मास्तर निवडी मारली की <laughs> खाली खाली नाही, <laughs> ते काठावरची बारकाली दगड खाली पडते.
त्याची उडी हल्ली खाली खाली येत जाते.
<laughs> तरंग निर्माण होत आहे. असे आमचे Shivsharda classes
पाच वाजता उठले नव्हते,
main chief main मुख्याध्यापक Georai coaching classes,
पुन्हा फोन
पुन्हा सायलेंट केला.
Shivsharda coaching classes, Shivaji Narayan Warad sir, ते पण
ते आता आम्हाला माहिती आहे, सायलेंट करता काल phone लावला होता.
एक वेळेस अवश्य भेट द्या.
हां गेवराईला आल्यानंतर त्यांच्या क्लासेसला अवश्य भेट द्या.
लावला उपयोग नाही.
आर के कॉम्प्लेक्स गेवराई.
काल हे केलं
R K complex, Takadgaon road, N K complex.
आज काय झालं, पाचला म्हणलं किती झोपलो काय उठतो मी आता.
हां, अशा प्रकारे सगळे एन्जॉय घ्यायला लागलेले आहेत. आणि आता तात्या तुमचे झाले का दात साफ करायचे?
आता या लवकर चला.
तात्याचा पण ढंपू खूप म्हणजे बघण्याजोगा असतो, मनातून ढंपू असतो त्यांच्यावाला मस्तपैकी
पलीकडचं पीटी मास्तर ते वाजवत आहे. नाही नाही, बारा नंबर बारा नंबर जर्सी कवर आहे.
आज कोण नाही ते.
छानपैकी.
अरे आज पाऊस नाही
आणि तात्याने आता काडी टाकून दिली लिंबाची. ए बाजूला रे.
हो ना ना
चार पाच गोळ्या.
अशा प्रकारे तात्याचा ढंपू बघण्याजोगा असतो, खूप पाणी उंच उडतं. आणि दोघच जण ढंपू चांगले मारतात, एक तर शिवाजी नारायण वराड सर आणि आमचे गोकुळ तात्या काळे, आमचे हॉटेलचे मालक. आमचं हॉटेल इथं आहे मेन हॉटेल. आणि हे मारला त्यांनी ढंपू, तरी आज एवढा काय साधला नाही, मास्तर चांगला साधला होता. अभिषेक वर आलाय, शॅम्पू लावायचा का अभिषेक?
नाही.
अशा प्रकारे फक्त आमच्या अण्णा आता बाकी येत. अण्णा फेरफटका मारायला गेले थोडासा. हा, तर आज आपले भरत सर म्हणजे पोहायचे नसल्यामुळं आज ते डिप्स मारत आहेत. त्यांना घाम काढायचा आहे मस्त. आज पाहुणेतून नाही तर व्यायाममधून ते त्यांचा घाम काढायला लागलेले आहे आणि डिप्स बऱ्यापैकी ते मारायला लागलेले आहे. वा वा, छान छान. तुम्हाला काही टिप्स वगैरे पाहिजे असतील तर त्यांचा नंबर मी अवेलेबल करून देईल तुम्हाला. हां,
फेकू काय भरतलं मध्ये
अशा प्रकारे मस्त त्यांनी बघा एका दमामध्ये पंचवीस तीस डिप्स डिप्स पंचवीस तीस डिप्स मारलेले आहेत.
पाय मोबाईल आहे खिशात, खिशात मोबाईल.
वा वा वा, स्टॅमिना चांगला आहे त्यांचा मस्त सरांचा, मस्त डिप्स मारले. वा छान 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 छान, वा वा.
छान मस्त. आणि त्यांच्या अ, म्हणजे हे पण आहे, मंडप पण आहे बरं का. मंडप काय नाव आहे सर आपला?
साईराम.
साईराम मंडप आहे त्यांच्यावाला. कधी जर कोणाला अ, पाहिजेच असेल आणि ते चांगले हे पण आहेत. अ, अ, स्टेजवर गेल्यानंतर काय काय हे करता तुम्ही सर?
सूत्रसंचालक.
सूत्रसंचालन बऱ्यापैकी त्यांच्या आवाजामध्ये बेस आहे त्यांच्या सूत्रसंचालन. आणि मंडप आहे साईराम नावाचा आणि तो आपल्या बुऱ्हाणपूर येथे पाडळसिंगी येथे तुम्हाला उपलब्ध होईल. अ, हा मादळमोहीमध्ये ऑफिस आहे.
माधवणीला ऑफिस.
आणि त्याच प्रकारे म्हणजे अ, अ, तुमचा बड्डे असेल, अ, कुठले लग्नाची तारीख असेल किंवा इतर काही कार्यक्रम असतील तर अवश्य तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. साईराम मंडप म मोबाईल नंबर आहे त्यांचा. काय नंबर आहे?
व्हॉट्सअपला टाकून त्यांना जर.
बरं चालतंय, तुम्ही आम्हाला कमेंट करा, त्यांचा आम्ही नंबर पाठवून देऊ. असे इथं वेगवेगळे अ, सगळेच टॅलेंट माणसं आहेत. अ, भरपूर म्हणजे कोचिंग क्लासेसवाले आहेत, आमचे मिस्त्री आहेत, अ, वच्चेश नाना पवार आहेत, त्यांचं पण अ, मोठं चांगलं सेंटरिंग आहे त्यांच्यावाले. म्हणजे इथं. आणि हे डॉक्टर आहेत आमचे सुरेश अ, दामोदर. काही तुमचं कोणाचंही काय का काम असेल किंवा आमचे तात्या आहेत गोकुळ अ, तात्या काळे, यांचं मेन हो हॉटेल आहे आपल्या बीड गेवराई रोडवर. म्हणजे इथं सगळेच लोक जे आहेत. आणि मी मी स्वतः संतोष Kajabe, मी एक आर्टिस्ट आहे, कलाकार आहे. माझे अ, अ, छोट्या मोठ्या वेबसिरीज, नाटक वगैरे असं माझं पण सुरू असतं. आणि त्याच प्रकारे आम्ही एन्जॉय घेतो. चिंतहॉल वा अभिषेक चिंतहॉल मारल्यानंतर खरंच बरं वाटतं. अशा प्रकारे सर्वजण मस्त एन्जॉय करतात. मी आलो आहे, तुम्हाला दाखवतो इकडं. <clears throat> आमचे फार्म हाऊसचे मालक सोपानांना काळे इकडे आलेत. आता त्यांचा कांदा आणि लसूण मस्तपैकी जोमात आलेला आहे. हा लसूण, अ, कांदा आणि लसूण जर तुम्ही अ, लांबून बघितलं तर तुम्हाला ते ओळखायला येणार नाही, अ, सेमच असतं. हा बघा, हा कांदा आहे, हा आहे कांदा आणि इकडे हा लसूण आहे. कांदा उघडा पडतो थोडा बहुत, लसूण काय उघडा पडत नाही. अशा प्रकारे मोसंब्याचा एक बहा हे बाग विकलेला आहे. आता दुसरे बी आता बाहेर यायला लागलाय. मस्त वास सुगंध सकाळ सकाळी खूप अ, मनमोहक. वा वा मस्त. इथं आल्यानंतर मन प्रसन्न होतं. त्यात व्यायाम आणि पोहणं सगळ्याच दोन तिन्ही गोष्टी खूप अ, अप्रतिम असतात. आणि आता इकडे बघा सूर्योदय व्हायला लागलेला आहे. सूर्योदय होऊन एक मिनटं झाले नसेल, अर्धा मिनिटापूर्वीच सूर्योदय झालेला आहे. मस्त हे सगळं वातावरण बघून मन एकदम प्रसन्न होतं, मोहक होतं. इकडे बटाटा लावलेला आहे मस्त. हे घरगुती आहे सगळं हा खायला. हे बटाटे आहेत खायला. इकडे हे करडीची भाजी आहे.
त्याच्यानंतर कोथिंबीर, पुदिना वगैरे, इकडं पलीकडं कांदे, खायपुरतं टमाटा, पालक, असं सर्व काही अण्णांनी माळव केलेलं आहे. घरगुती खाय आपलं शेणखत वगैरे, लेंड्या खत शेळ्यांचं टाकून स्वतःला खायपुरतं अण्णांनी माळवं जोपासलेलं आहे. आणि नारळाचे झाड आहेत, हे रामफळ आहे इकडे, इकडे आप पलीकडे गेलो तिथं पपई आहे. म्हणजे अण्णा खूप शेत शेतामध्ये ते नोकरदार आहेत, एक बस ड्रायव्हर आहेत एस टी महामंडळामध्ये. त्यांची सर्व्हिस आता बरीच मला वाटतं पंचेचाळीस सत्तेचाळीसच्या आसपास वय असेल त्यांचं, किंवा पन्नास आसपास गेलं असेल. पण शेतीचा एवढा नाद आहे त्यांना. हे तर हे अधूनमधून इथं आम्ही येत असतो. फार्म हाऊस आहे मस्त, कुलूप वगैरे लावलेलं त्याला, इथं आम्ही बसत असतो. आंबे आहेत, आंब्याला तुरा आलेला आहे मस्त. छोटेसे झाड आहेत, छोट्या छोट्या कायऱ्या आल्यात बोरावणी. हवा काय कायऱ्या पण आलेल्या आहेत छोट्या छोट्या. असे हे आमचे अण्णा मोसंबी वगैरे सगळे खूप प्रकारचे झाडं त्यांनी एक एक दोन दोन एक एक दोन दोन झाड जपलेले आहेत. आणि खूप इकडं आल्यानंतर बरं वाटतं. हे बसायसाठी केलेलं आहे. इथं मोठं एक झाड होतं बोरीचं, पण ह्या बोरीचा वसाव पडत होता म्हणून ते नाईविलाजाने तोडावं लागलं. तर त्याच्यात अन्नी अण्णांनी मस्त बसायला हे केलेलं आहे. त्याचा खोड वगैरे कापून बसण्यासाठी, मस्त आस्वाद घेण्यासाठी त्यांनी इथं खोड तसंच ठेवलेलं आहे. खुर्ची टाईप असं हे हे केलेलं आहे. इकडे पाईपलाईन वगैरे आहे. आणि टिबकनी अण्णा असे हे छोटे छोटे झाड जपून लहान लेकराप्रमाणे त्यांना वाढवत आहेत. लहान लेकरू जसं आपण त्याला जपतो, त्याची काळजी घेतो, घासातला घास त्याला देतो, आपल्या पोटाला चिमटा घेऊन त्यांना आपण वाढवतो, तसंच अण्णा <clears throat> स्वप्नांना काळे ह्या झाडांना खूप जीव लावतात लेकराप्रमाणे. आणि बाग त्यांनी जोपासलेले आहे. आता मध्ये पटांगण केलं आहे त्यांनी. आता इथं त्यांचा प्लॅन आहे काहीतरी करण्याचा, कारण पाणी भरपूर आहे. इकडे शेततळ आहे, मी दाखवेल तुम्हाला एका दिवशी. शेततळं पण आहे, खूप मोठं शेततळं अण्णांनी केलेलं आहे. कमीत कमी एक एकरमध्ये शेततळं आहे अण्णाचं. आणि हे आता बाग मस्त फुलायला लागलेले आहेत, फुलं सगळे यायला लागलेले आहेत मस्तपैकी. आणि असा सुगंध तुम्ही आता इथं तुम्हाला सांगून काही हे नाही <clears throat> म्हणजे त्याचा आस्वाद तुम्ही घेऊ शकणार नाहीत, पण आम्ही घेतो आहोत. मस्त वाटतं बागात आल्यानंतर फिरायला. असंच शक्य जर झालं तुम्हालाही तर नक्कीच जे कोणी शेतकरी असतील किंवा ज्यांच्यात आहे थोडंसं घेण्याचं, तर खरंच माणसाने अर्धा एकर, एक एकर, दोन तीन जसं शक्य आहे तसं जमीन थोडीशी हो घेऊन तिथं एक छोटासा टुमदार बंगला फिंगला बांधून हे असे घरचे घरी खायसाठी माळवं वगैरे करणं, हे करणं, हे ज्यांना शक्य होतं त्यांनी नक्की केलं पाहिजे. सगळ्याच झाडांना आता फुलं मस्त यायला लागलेली आहेत.
मोसंबी चांगली त्यांची आता हे दुसरा बहर, म्हणजे वर्षात अण्णा दोन फळं घेतात. आणि खरंच ह्यांचा सुगंध एवढा मोहक करतो की तुम्ही म्हणजे शब्दात सांगणं ते शक्य नाही. वा, खूप मस्त वाटतं मनाला. इथं छोटे छोटे कांदे अण्णाने अशी जागा कुठं शिल्लक ठेवली नाही जिथं पाणी थोडंसं हे होतंय. हा बघा, हे नारळ पाणी देतात इथं, तर तिथं लगेच बाजूला त्यांनी हा बघा लगेच छोटे छोटे लगेच कांदे लावून टाकलेले आहेत. आणि त्या कांद्यामध्ये काय केलंय की इथं बघा हे पान आहेत, ह्याला चिमुकल्याचे पानं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला माहीत नाही, पण आमच्याकडे ह्याला चिमुकल्याचे पानं म्हणजे ह्याला आतमध्ये बेसन पीठ लावून ह्याच्या मस्तपैकी वड्या केल्या जातात. काही सणाला पण हे कामाला येतात. आणि हे कोरफड म्हणतात ह्याला, तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात माहीत नाही. हे कोरफड पण जळलं, भाजलं, पोळलं, काही जखम झाली किंवा काही प्रॉब्लेम असेल तर हे खूप असं म्हणतात की दीडशे औषध वनस्पती ह्या कोरफडपासून बनतात. अशी ही कोरफड पण अण्णांनी हे पाणी साचून ठेवायचं काम करते. हे पण हिचं दुसरं कारण आहे. हे भाजी आहे कुठली तरी अण्णांनी मुद्दाम लावलेली आहे इथं, तिला काहीतरी चांदक काहीतरी म्हणतात. अशा प्रकारे मस्त बाग फुलवलेले आहे अण्णांनी छानपैकी. हा कढीपत्ता आहे इकडे पण, हा बघा अण्णा म्हणजे वायालाच जाऊन देत नाही. इथं इथं पण हा बघा हे करडीची भाजी टाकलेली आहे, ह्याला करडी म्हणतात, ते आपल्याकडे जास्त येत नाही. हे करडीचे काही हे टाकलेत आणि हा कढीपत्ता आहे. म्हणजे असं जिथं जागा भेटेल आणि जिथं पाणी थोडं वेस्ट जाण्याचा अंदाज आहे तिथं अण्णा काय करतात की काही ना काहीतरी तिथं लावतात, म्हणजे एखादी कुठलीही वस्तू लावतात. अशा प्रकारे आता चंद्रोदय चांगला झालेला आहे, हे आपला सूर्योदय झालेला आहे चांगला. चंद्रोदय आता आज नाही आहे दिसत, काल तुम्हाला परवा दिवशी दाखवला होता मी. आता अमावस्या जवळजवळ आलेले आहे. अशा प्रकारे सर्व मस्तपैकी <coughs> मिरचीची झाडं आहेत कडेने लावलेली अण्णांनी. ते तिकडं पलीकडं लाल पालक आहे, हे लाल पालक आहे इकडे मस्त. आणि गहू आता काढायला आलाय. लाईट केलेली आहे अण्णांनी स्वतःची, तर पाटे लावलेले आहेत, लाईट असली नसली तरी. अशा प्रकारे खूप आणि मस्त हे टिबकच्या नळ्या अण्णाचं आणि हे गेट वगैरे खूप म्हणजे
खाली वरून सँडल एक खाली.
हा. आणि अशा प्रकारे हे सगळे एन्जॉय घेत आहेत पावायचे. आणि आता भरपूर व्हिडिओ केला मी, कमी जास्त नाही म्हणलं तरी आता अरे बापरे पंधरा मिनिटाचा आज व्हिडिओ झाला.
नाही.
आणि चलो बाय, मी स्वतः संतोष kajabe तुमची रजा घेतो. असेच तुम्हाला व्हिडिओ दाखवत राहील, बघत राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमचा मित्र संतोष kajabe रजा घेतो तुमची. चलो बाय, धन्यवाद, thank you.
त्यामुळं तिला काही लोड नाही.